मराठा आरक्षणासंदर्भात मोठी बातमी समोर येत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी सरकारला मुदत वाढवून देण्यास तयारी दर्शवली आहे.
आज विधिमंडळामध्ये मराठा आणि धनगर दोन्ही आरक्षणावर चर्चा होण्याची शक्यता आहे. तुम्हाला या चर्चेतून काय अपेक्षित आहे? कारण काल शिंदे समितीनं दुसरा आणि अंतिम अहवाल जो आहे तो सरकारला सुपूर्द केलेला आहे.
सरकारनं या दुसरा अहवाल येण्यासाठीच आपल्याकडून वेळ घेतलेला होता की 24 डिसेंबरपर्यंत वेळ द्या. तुमच्या मागणीप्रमाणे जर करायचं असलं आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला जर आरक्षण द्यायचं तर 24 डिसेंबरपर्यंतचा वेळ द्यावा लागेल. मराठा समाजानं मुख्यमंत्र्यांच्या शब्दाचा सन्मान करून त्यांना 24 डिसेंबरपर्यंत वेळ दिला. आज काल त्यांनी अहवाल स्वीकारला आहे, आज पटलावर मांडून त्यावर चर्चा करणार आहेत अशी माहिती पण आहे. त्यांनी चर्चा करावी, हरकत नाही, परंतु 24 डिसेंबरच्या आत कायदा पारित झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आज विधानमंडळात चर्चा होणं अपेक्षित आहे आणि मुख्यमंत्री साहेब 100% त्याच हिशोबानं चर्चा करून मराठ्यांना 24 डिसेंबरच्या आत कसं राज्यभर आरक्षण देता येईल, त्या नोंदीचा आधार घेऊन कसा कायदा पारित करता येईल त्यावर चर्चा 100% करतील ही मराठ्यांना खात्री.
महिनाभराच्या आत विशेष अधिवेशन मराठा आरक्षणावर बोलवण्याची शक्यता आहे, अशा प्रकारची माहिती मिळाली.
नाही, काय गरज नाही अधिवेशन बोलावण्याची आणि तसं त्यांनी तो मध्ये काढण्याची काही आवश्यकतासुद्धा नाही, कारण 24 डिसेंबरपर्यंत त्यांनी नोंदी त्यांना हव्या होत्या. आता नोंदी मिळाल्यात आणि नोंदीचा आधार घेऊन कायदा पारित करायचा होता, तर नोंदी पण मिळाल्यात आणि कायदा पारित करायला अधिवेशन पण सुरू आहे. म्हणजे सेपरेट त्यांना विधानसभा बोलवण्याची आवश्यकता नाही. त्यांनी कायदेमंडळ त्यांच्या जवळ येतात आणि या अधिवेशनातच ते कायदा पारित करू शकतात, कारण आता विशेष अधिवेशन नसलं काही बोलवायची काही आवश्यकताच नाही आहे ना. अहवाल आला आहे, नोंदी मिळाल्यात शासकीय, मराठा आणि कुणबी एक ते सिद्ध झालं आहे, मग आता कशासाठी विशेष अधिवेशन बोलायचं? आणि असं त्यांनी करू पण नाही, कारण मराठा समाजाची नाराजी अंगावर घेण्याची त्यांना काही आता आवश्यकता नाही आणि त्यांनी घेऊ पण नाही, कारण आम्ही किती वेळेस ऐकायचं, आम्हाला पण काहीतरी मर्यादा आहेत ना, आम्ही किती दिवस तुमच्या मग शब्दालाच मान देत राहायचं आहे. मुख्यमंत्री साहेबांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांनी लक्षात घेतलं पाहिजे की मराठा समाजाने त्यांच्या शब्दाचा सन्मान केलेला आहे. आता 24 डिसेंबरच्या आतच त्यांनी आरक्षण मराठ्यांना द्यावं, नसता नाविलाजानं आम्हाला पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवावी लागणार.
बरं, RSSनं जातीय जनगणनेला विरोध केलेला आहे RSS कडून.
नाही, ते काय माहीत नाही मला, पण आम्हाला एवढंच माहिती आहे की मराठ्यांना ओबीसी आरक्षणात घ्या, जनगणना करा, तिकडे टक्केवारी वाढा, तुम्हाला काय करायचं करा, मराठा ओबीसी आरक्षणात आहे, मराठ्यांना ओबीसी आरक्षणात घ्या.
तुम्ही जर म्हणताय की 6 कोटी जर मराठा असतील तर ही संख्या जी आहे ती राज्याची 50% जाते, तर मग त्याचे टक्केवारी जर काढली तर 150% जाते. म्हणून जातनिहाय जनगणना जी आहे ती व्हायला पाहिजे अशी मागणी जी आहे ती छगन भुजबळ करतायत.
त्याला काय कळत आहे त्याच्यावर नाही उत्तर देत मी. येडपट कुंकडचं सगळ्या दुनियाचा कळाना नवळाना काय काय हिशोब लावतोय कुंकडे बी. 150% झाले, आता झोपला का, आत्ताशी जागा झाला का? 150% होती कशी?
तो हिशोब आहे ती जमतो का मग? तो हिशोब कसा आहे माहीत नाही का? तो म्हणतो आम्ही 60% आहेत, 30% आरक्षण कशाच्या आधारावर दिलं असं विचारलं की तो म्हणतो आम्ही 60% आहेत. मोजा बरं मग आपणच मोजू आता. 60% OBC, SC ST 20%, किती झाले? 80%, 34% मराठा, किती झाले? 150% लोकसंख्या असते का? कुंकडं बरळं तर तू एकटाच तेवढं म्हणल्यावर बाकीचं कुठं सोडितो? मुस्लिम बांधव, जैन बांधव, मारवाडी बांधव, ब्राह्मण बांधव, तो तुझल्या हिशोबाला शान आहे, दुसऱ्याला काहीच कळत नाही. जाऊ दे, ते कामातून गेलेले, त्याचं नका विचारत होतो, जाऊ दे. शक्य आहे म्हणून त्यांच्या तज्ज्ञानं वेळ घेतलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्यांचं हे दोन दोन प्रतिनिधी मंत्री महोदय पाठवले होते. त्यांनी त्यांच्यासोबत त्यांनी तज्ज्ञसुद्धा आणले होते, ज्यांना कायद्याचा पूर्ण अभ्यास आहे आणि कायद्याच्या चौकटीत कसं बसतंय हे सुद्धा.